गांधीनगरचे लोकप्रिय खाऊगल्ली फास्ट फूडच्या युगात गांधीनगरचे फेमस खाऊगल्लीला लहान मुलासह तरुण युवक युवती यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्याला कारण काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. गांधीनगर येथील जुना डे सुरेश पुरोहितचा दवाखाना तसेच शिवधाम मंदिर व कन्या विद्याशाळेसमोर गेल्या तीन दशकापासून येथे खाऊगल्ली सुरू आहे. सुरुवातीला फक्त दोन ते तीन नाश्त्याच्या गाड्या व ठिकाणी सुरू होत्या. बघता बघता आज सर्व प्रकारच्या नाश्त्याच्या गाड्या सुरू झाल्या आहेत. स्वादिष्ट नाश्त्याबरोबर लहान मुलांचा मनोरंजनसाठी वॉटरफॉल, जापानी जॅक, मिनी कार येथील लहान मुलांच्या मनोरंजनसाठी सज्ज आहेत. ह्या खाऊ गल्लीत चायनीज, आंबोळी, डोसा, पावभाजी, noodles roll, sandwich, paneer roll, आप्पे व त्याशिवाय भाकरी व थालीपीठ ह्या खव्यांसाठी उपलब्ध आहेत. स्वादिष्ट नाश्त्याबरोबर हे ते लहान मुलांचे मनोरंजनही होत असल्याने ह्या खाऊ गल्लीला संध्याकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत खव्यांची कायम गर्दी दिसून येते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.